नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा खिचडी. सकाळी केलेली खिचडी संध्याकाळपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत कशी राहील यासाठी काय आपल्याला खास टिप्स देणार आहे. चला तर मित्रमैत्रिणींनो, यासाठी लागणारं साहित्य आपण सुरुवातीला पाहून घेऊया. इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तसं आपण कढीपत्ता घेतलेला आहे. एक वाटी साबुदाण्यामध्ये आपण तेवढ्याच प्रमाणात आपण पाणी घालणार आहोत आणि तो पाच तास भिजवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता आपला साबुदाणा किती अगदी व्यवस्थित बोटचे म्हणजे अगदी सहजतेने तो ठिसूळपणे जर पावडरसारखी होते त्याचे, म्हणजे पूर्णपणे तो भिजलेला केलेला आहे आणि त्याची आपली खिचडी छान सॉफ्ट होते. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साधारण पाऊण वाटी मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तसेच एक मोठा बटाटा मी बारीक त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण मिरची घेतली, इथे मी दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. एक चमचा साखर घेतलेली आहे मी इथे, एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तसेच आपण मोठे दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. साबुदाणा असतो तो व्यवस्थित जर भिजला गेला त्याची खिचडी मऊ लुसलुशीत होते, त्यामुळे साधारणपणे कमीत कमी पाच तास तो भिजत घालावा. पॅन गरम करून आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. जिरं आपलं तडतडायला लागलं की नंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता मी तुकडे तुकडे करून घालत आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बटाटा घालायचा आहे. बटाट्याचे आपण पातळ छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. जास्त मिरच्या पण शिजवून देणार नाही, तर बटाट्यासोबत ती पण शिजेल, त्यामुळे बटाटा पण आपण लगेच घालणार आहोत. बटाटा थोडा आपण परतून घेऊया. नंतर त्यावरती आपण झाकण ठेवून एक साधारण दोन तीन मिनटं तरी तो शिजवून द्यायचा आहे. बटाटा लवकर शिजतो का, आपण तो पातळ चिरला होता. आपण चेक करूया आपला बटाटा शिजला आहे का तो. बटाटा आपला शिजून झालेला आहे. यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहोत. चवीपुरतं आपण मीठ घालायचं आहे. मीठ एकदा परतून घेतल्यानंतर आपण साबुदाणा जो होता आपला तो घालायचा आहे. आपण बघाल की साबुदाणा आता किती मोकळा आहे तो, अजिबात त्याचा चिकटपणा किंवा त्याच्यामध्ये लगदा वगैरे झालेला नाही आहे, तर तो व्यवस्थित मोकळा आपण आपलं तयार केलेला आहे. तेलावरती आपण म्हणजे बटाटा आणि तेलावरती आपण जेव्हा मिक्स करतो ना त्यावेळेस तो आणखीन सुटसुटीत होण्यासाठी फायदेशीर ठरतो. त्यामुळे आपण तो व्यवस्थित परतून घेऊया साबुदाणा. इथे तुम्ही म्हणा इथे तूप न घालता तेल वापरलं, तेल जर वापरलं ना मित्रमैत्रिणी तर तेलामुळे साबुदाण्याची जी खिचडी असते ती आपली मऊसूत राहते. इथे मी साखरसुद्धा घालून घेतलेली आहे.
त्यामुळे सकाळी केली खिचडी ते अगदी संध्याकाळी सात आठ तास म्हटलात ना तरी सुद्धा ती एकदम छान मऊ राहते. त्यासाठी आपण तेलाचा इथे वापर करणार आहोत. एक तीन मिनटं आपण वाफ काढून घेतलेली आहे. आपला साबुदाणा शिजत आलेला आहे, कारण साबुदाणा शिजायला जास्तसा वेळ लागत नाही, तीन चार मिनटामध्ये ते होऊन जाते. कारण नंतर आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालायचा आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट न करता, म्हणजे मी मिक्सरला लावून घेतलेला आहे, तुम्ही जर ते लाटण्याने वाटलात तरी चालेल, पण हे असं कूट केले शेंगदाण्याची खिचडी छान लागते. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. नंतर एक झाकण ठेवून एक आपण पुन्हा एक तीन चार मिनटं वाफ काढून घेणार, जेणेकरून आपली साबुदाणा खिचडी अगदी सहज सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत अशी तयार होते. आपण बघाल किती छान अशी खिचडी आपली तयार झालेली आहे, एकदम चवीलासुद्धा खूप मस्त लागते. मित्रमैत्रिणींनो, या प्रकारे एकदा साबुदाण्याची खिचडी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता झाकण ठेवलेलं आहे, एक चार मिनटं आपण झाकण ठेवून द्यायचं आहे, चार ते पाच मिनटं. आपली साबुदाणा खिचडी तयार आहे खाण्यासाठी. ती आता आपण डिशमध्ये घेऊया काढून. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच तो शेअर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली आपल्या रेसिपी. आपण बघाल मी जेव्हा इथे व्यवस्थित परतून घेते त्यावेळेस आपल्याला किती मोकळी आहे ते सहजतेने दिसेल. शेंगदाण्याचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त केलं तरीही चालेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे.